या जोडप्याने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठीचे आपल्या वाटचे तर पैसे घेतलेच, पण बरोबर एकूण 29 जणांच्या वाटचे पैसेही लाटलेत. वेगवेगळे आधार कार्ड वापरून 30 खात्यांमधून त्यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या पैशांचा लाभ मिळवलाय. पण साताऱ्यातल्या वडूज इथल्या या नवरा बायकोचा हा कारनामा उघड होताच पोलिसांनी त्यांना पकडण्यासाठी आखलेल्या मोहिमेला आता यश आलंय.
याच्यामध्ये वडूज पोलीस स्टेशनला काल रोजी गुन्हा आम्ही दाखल केलेला आहे. या संदर्भाने हा जो व्यक्ती आहे, हा व्यक्ती मूळचा वडूजचा राहणार आहे. हा व्यक्ती आणि त्याची मिसेस ह्या दोघांना ताब्यात घेऊन त्यांना अटक करण्यात आलेली आहे. ह्या दोघांनी लाडकी बहीण योजनेमध्ये एकपेक्षा जास्त फॉर्म, 30 फॉर्म याच्यामध्ये भरलेले होते. या 30ही फॉर्ममध्ये अकाउंट नंबर मात्र एकच होता आणि याच्यामध्ये त्यांनी वेगवेगळे आधार कार्ड वापरले होते आणि फोटोग्राफ्समध्ये देखील यांनी फॉर्जरी केलेली होती. त्यामुळे सगळ्या गोष्टींचा एकंदरीत एक त्रिसदस्य समिती ची स्थापना जिल्हा प्रशासनाने केली होती. त्या त्रिसदस्यीय जी समिती आहे त्यांनी या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून तसा अहवाल दिला होता प्रशासनाला आणि मग त्या अनुषंगाने काल रोजी याच्यामध्ये स्थानिक जे प्रतिनिधी आहे प्रशासनचे त्यांनी याच्यामध्ये फिर्याद दिलेली आहे. त्या फिर्यादच्या अनुषंगाने आरोपीला आणि त्यांचे सह आरोपीला ताब्यात घेऊन सध्या ते कस्टडीमध्ये आहे. त्यांच्याकडून आपण विचारपूस करतोय. त्यांना माननीय न्यायालयाच्या समोर आम्ही हजर करणार आहे आणि गुन्ह्यामध्ये अजून काही गोष्टी आहे का, त्यांच्यासोबत अजून काय सह आरोपी होते का किंवा त्यांनी अजून कुठल्या कुठल्या गोष्टींचा टेक्नॉलॉजीचा वापर याच्यामध्ये केलेला आहे का, या सगळ्या गोष्टींचा तपास जो आहे तो सध्या सुरू आहे.
नेमका हा प्रकार का केलाय, काय समजलंय, काय माहिती पुढे आली?
हा जो व्यक्ती आहे हा व्यक्ती पैशाच्या आमिषपोटी त्यांनी हा गुन्हा केलेला आहे असं समजून येत आहे. त्याच्यामध्ये त्यांनी काही त्याचे नातेवाईक होते, त्या नातेवाईकांचे डिटेल्स देखील याच्यामध्ये वापरलेले आहे आणि काही इतर अनोळखी महिला आहे त्यांचे त्यांनी डिटेल्स याच्यामध्ये वापरलेले आहे आणि प्रथमदर्शनी याच्यामध्ये पैशांसाठी हा गुन्हा केलेला असं दिसून येत आहे.